नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवरात्री विशेष देवीचं सुंदर असं भजन आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ग्रुपवर शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा आणि देवीच्या भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. तुळजापूरची भवानी आली, माहूरगडची रेणुका आली. तुळजापूरची भवानी आली, माहूरगडची रेणुका आली. छुमछम छमछम वाजते पायात पैजन, छमछम वाजते पायात पैजन, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजते हातात खनखन, बांगड्या वाजते हातात खनखन, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. गोंधळ घातला ढोल वाजे डमडम, गोंधळ घातला ढोल वाजे ढमढम. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. धन्यवाद.